सवंत्सर कांदा मार्केट लिलाव दुपारी 16 जुलै 2025. सुपर माल आहेत. 1400 किती म्हटले? 76 का?
हो, 1400.
1476 रुपये गेले. 55-60 साईज आहेत. डबल पत्तीवाला ॲव्हरेज माल आहेत. बघू शकता माल. दादा, काय भाव गेले?
1391.
1391 रुपये गेलेत. भाव बघू शकता. कुठला आहे माल? कुठला आहे?
तळेगावमध्ये.
तळेगावमुळे.
हां.
किती माल अजून?
अजून 200 क्विंटल माल.
किती?
200 क्विंटल.
200 क्विंटल. कोणतं आहे बियाणं?
गजानन.
गजाननचं आहे का? कसं काय गेले?
बरे आता.
भाव कसं काय गेले भाव?
बरे गेले आता.
चांगले गेले का?
सुधारेल असेल 100 ना.
सुधारणा वाटले भाव. 1300 किती म्हटले?
91.
91. 1391 रुपये गेले. बिस्किट कलर आहेत, मीडियम गोल्डा. दादा, भाव काय गेले? काय भाव झाले? 1075 रुपये गेलेत. गोल्टी, गोल्टी 2 नंबर क्वालिटीची गोल्टी. गोल्टी का भाव गेले दादा? 800 रुपये. कुठली गोल्टी? सावखेड गंगा. 800 रुपये गेलीत गोल्टी. 55-60 साईज आहेत कलरमध्ये. बघू शकता मला. कुठे गेले शेतकरी दादा? नाही.
1341.
1341. 1341 रुपये गेले. 1341 रुपये. मीडियम गोल्ड आहेत. मीडियम गोल्डा. दाजी, काय भाव गेले? दाजी, भाव काय गेले आज? हां, 1100. 1100 रुपये गेले. 55-60 साईज आहेत. बिस्किट कलरमध्ये बघू शकता मामा. मामा, भाव काय गेले?
1200.
1200. 1200 रुपये गेले. बिस्किट कलर आहेत. 55-60 साईज आहेत. का भाव गेले दादा? भाव काय गेले?
1000.
1000. 1000 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहेत. चमक आहे, कलर आहे गोल्ट्याला. क्वालिटी माल आहे, ॲव्हरेज माल आहेत. बघू शकता माल. का भाव गेले आपले? भाव का गेले?
1241.
1200 1241 रुपये गेले.
41 रुपये.
मीडियम गोल्ड आहेत. चमक आहे गोल्ड्याला, कलर आहे.
आपले आहे का? काय भाव गेले?
1221.
1221. कुठला आहे माल? कुठला आहे? दहीगाव बोल का? 1221, 1221 रुपये गेले. मीडियम गोल्ड आहे, बिस्किट कलरमध्ये. आपले काका भाव का गेले? 1050. चोपडा माल आहे डागीमध्ये. काय भाव गेले?
340.
346, 346 रुपये गेले. चोपडा माल, 55-60 साईज आहेत. चमक आहे मालाला, चमक आहे, बघू शकता माल. दादा, भाव का गेले? भाव का गेले? 1278. कुठला आहे माल? कुठला आहे? बोधडे. 1278 रुपये गेले. कस काय गेले? कस काय राहिलं बॉस? चांगले गेले.